कुटुंबाची वाताहत झाली, परंतु तत्वाशी तडजोड कधीही केली नाही. या महान व्यक्तींचा सत्कार माझ्या हातून होतो हे माझे मोठं भाग्य असल्याचे गौरवोद्गार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले. कोपरगाव येथील भाजपा वसंत स्मृती कार्यालय व मूळ भाजपाच्या वतीने 1975 ते 1977 या कालावधीत संपूर्ण देशभरात लागू केलेल्या आणीबाणी विरोधात लढा उभारून तुरुंगवास पत्करणाऱ्या व्यक्तींचा व परिवाराचा, त्याचबरोबर संघ, जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय निरपेक्षपणे झोकून देऊन काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा व त्यांच्या परिवाराच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लोकतंत्र सेनानी या सन्मान सोहळ्याचे आयोजन रविवारी 19 जुलै रोजी संपन्न झाले. लोकतंत्र सेनानींचा सन्मान जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विखे पाटील हे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी भाजपा तालुका अध्यक्ष वाल्मिकराव भोकरे हे होते, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वर्गीय सूर्यभानजी वहाडणे पाटील प्रतिष्ठान, भाजपा वसंत स्मृती कार्यालयाचे सर्व सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले आहे.
पण माझा बाप अजून करून पाहतोय, त्याला ते आवडणार नाही. अजूनही मी उपेक्षा सहन करतो, पण आम्ही पक्षाचा झेंडा आणि पक्षाचा विचार हे मी कदापि सोडू शकत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये केवळ स्थानिक राजकारणामुळे मला अपक्ष म्हणून निवडणूक लढवावं लागली, पण संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की खरा भाजप कुठे आहे. म्हणून मी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतांनी नगराध्यक्ष झालो, केवळ आपल्यामुळे, केवळ आणि केवळ आपल्यामुळे. या ठिकाणी मुस्लिम कार्यकर्ते बसलेले आहेत. भाजपवर जातीवादाचे आरोप करणारे आमचे जे विरोधक आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की कोपरगावमधला जो सर्वसामान्य मुस्लिम जो आहे, ज्याच्या देशावर निष्ठा आहे, तो आमच्या भावासारखा आहे. सर्वांचा परिचय नाही आहे. जे जे कोणी आपल्या वडिलांच्या, आपल्या चुलत्यांच्या, आपल्या कार्यकर्त्यांच्या सन्मानार्थ हा जो कार्यक्रम होत आहे त्यासाठी जे जे कोणी लांबून या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना या ठिकाणी मी साष्टांग नमस्कार करतो. कारण आपले व्यावहारिक संबंध नाही, आपल्याला एकमेकापासून कुठला आर्थिक लाभ नाहीये. आपण विचाराने आपण जोडलेले गेलेलो आहोत. आपले कौटुंबिक संबंध आहेत. किती जणांचं नाव घ्यायचे? नाव घेतलं तर आपला माझा अजून एक तास आहे. अनेक कार्यकर्ते अनेक प्रसंगामध्ये अनेक वेळा जेलमध्ये गेले, कुठला सन्मान नाही. पण मी निर्णय घेतला की आपण मिसाबंदीचा सत्कार करू आणि बारीमध्ये जे जेलमध्ये गेले, ज्यांनी आंदोलन केले त्यांचाही सत्कार करू. पण ज्यांनी वर्षानुवर्ष संघ जनसंघ मी भाजपचं काम केलं, पण जे निघून गेले, जे दिवंगत झाले, जे स्वर्गवासी झाले, त्यांच्या कुटुंबाला बोलून त्यांचा सन्मान करणं आपली जबाबदारी आहे. म्हणून मी आज आपण या ठिकाणी सगळ्यांना आपण बोलवलेलं आहे.
कार्यकर्त्यांनी या संग्रामामध्ये आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं. काही निवडक नावं जर मी घेतली असली तर आज कुटुंबातील काही म्हणजे हयात नाही, पण त्यांचे वारसदार या ठिकाणी हा सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी त्यांच्या स्मृतीला प्रथमतः मी अभिवादन करतो. आज ज्या लोकांनी, ज्या लोकतंत्र सेनानींनी मी म्हटल्याप्रमाणे एक समर्पित अशा प्रकारचं आपलं सर्वस्व या चळवळीमध्ये झोकून दिलं होतं, आज बहुतांशी हयात नाही, आज त्यांचे नातलग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण त्यांचा आता गौरव करतोय. मी नम्रपूर्वक त्या सर्वांना मी अभिवादन करतो. 50 वर्षापूर्वी आपण संघर्ष करून देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि या लढ्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यानिमित्तानं मी खरं तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आपल्या या सर्व सेनानींची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम देशामध्ये मला वाटतं पहिलं राज्य आपलं तरी सुरू केलेलं आहे. आज ज्या लढ्यातील स्वर्गीय सूर्यभान पाटील वारणे यांच्यासारखे लढवय्ये योद्धे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत, ज्यांनी संघर्ष केला, काही वयोवृद्ध माणसं आपल्यामध्ये आहे या ठिकाणी आहेत. आज खरं त्यांना सन्मानपत्र देताना माझं मन भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनेने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी पर्वा केली नाही, परंतु तत्वाशी कधी तडजोड केली नाही. मला वाटतं अशा लोकांचा स्मरण करण्याचा दिवस आहे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आज आपला देश विचारांच्या आधारावर विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी, सेनानींनी या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर हे अतिशय समर्थपणे आणि ताटमानाने या ठिकाणी उभा आहे, याचा गौरव आपल्या प्रत्येकाला आहे. खरं तर संविधान बदलण्याचा प्रयत्न झाला. संविधान तर आपल्या देशाचा आत्मा आहे आणि त्या संविधानाला मानणारा आणि त्या विचारधारेवर वाटचाल करणारा आपला हा संपूर्ण आपला निस्वार्थीपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि केवळ विचाराधारेवर आधारित हा संघर्ष होता आणि म्हणून आणीबाणीच्या विरोधात संघर्ष करून त्यांनी विचार सोडला नाही, हे त्यांनी आपल्या कर्तृत्वाने करून दाखवलं. मला वाटतं देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई म्हणून त्याचा उल्लेख करता येईल. आपल्या सगळ्या सेनानींना पुन्हा एकदा मी मनपूर्वक त्यांना नमन करतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधानावर आधारित या देशाची वाटचाल सुरू आहे, कारण तो संघर्ष मी म्हटल्याप्रमाणे विचारच होता. तो डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या विचाराची पाठलाग करणारा तो संघर्ष होता. ते फार सगळा इतिहास आणीबाणीचा मी आपल्या समोर वेळ घेणार नाही, परंतु ही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधान हीच आपल्या लोकशाहीची सगळ्यात मोठी ताकद आहे आणि त्यापेक्षा त्या संविधानाने दिलेले आपले जे मूलभूत अधिकार आहेत, म्हणून मला सांगितलं पाहिजे की यावर्षी आपल्या देशाच्या लाडक्या प्रधानमंत्र्यांनी आदरणीय मोदीजींनी हे वर्ष संविधान वर्ष म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. असं आनंद साजरा त्यामुळे पाहतोय आपल्या निमित्तानं त्या ठिकाणी लक्षात येईल. तर म्हणजे या देशावर आणीबाणी लादून मूलभूत अधिकार संपुष्टात आणण्याचा प्रयत्न झाला, पण देशाच्या सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन त्या कालखंडामध्ये संघर्षाने खरं म्हणजे लोकशाहीचे अस्तित्व फक्त दाखवून दिले नाही, तो लोकशाही आणि संविधान त्यांनी पुन्हा एकदा जिवंत केलं.
एक मोठ्या संकटाचा तो कालखंड राहिला. अनेक लोकांना कारावास भोगावा लागला, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, परंतु विचार परिवारातील असंख्य कार्यकर्ते या कुटुंबाच्या पाठीमागे समर्थन उभे राहिले आणि आत्मनिर्भरता काय असते हे संपूर्ण विश्वाला दाखवून दिलं. स्वर्गीय जयप्रकाश नारायण, श्रद्धेय अटलबिहारी वाजपेयी, कामगार नेते, त्यावेळचा संघर्ष ज्यांनी उभा केला जॉर्ज फर्नांडिस यांच्याप्रमाणे राज्यातील अनेक असंख्य नेत्यांनी ज्याचा उल्लेख या ठिकाणी मी सुरुवातीला केला, त्या स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे पाटलांचं नाव हे अतिशय पहिल्या 2-3 लोकांच्या मध्ये या संघर्षामध्ये होतं. तर त्याचा कारण अनेक कार्यकर्त्यांनी बंदिवास सुद्धा त्या काळामध्ये सोसला होता. लढ्यात योगदान देणारे नेते आणि कार्यकर्ते मी म्हटल्याप्रमाणे हेच खरं लोकशाहीचे सेनानी ठरलेले आहे. त्यांच्या त्यागातून संविधान वाचलं आणि लोकशाहीचं पावित्र्य टिकून राहिलं, म्हणून आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी करू शकतो. कोणा कुठेही मनोबल खच्ची न होऊ देता एका विचाराच्या ताकदीवर उभा केलेला संघर्ष या लोकशाहीचा मोठा आधार ठरलेला आहे. आज संपूर्ण जगाला वाटावे अशा प्रकारचं संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आहे. देशाच्या सामान्य माणसाला मूलभूत अधिकार देताना संविधान टिकलं तरच देश टिकेल या एका उदात्त हेतूने मला वाटतं मध्यंतरीच्या काळामध्ये संविधान बदलणार, घटना बदलणार हा एक नकारात्मक प्रचार काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ही लोकशाही निरंतर राहण्यासाठी संविधान हेच त्याचं साधन आहे आणि हे संविधान बदलण्याचा अधिकार कोणाला नाही हे आपले आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दाखवून दिले. मला या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनापासून आपल्या सर्वांना मी अभिवादन करतो. मी अनेक काही काही मंडळी पाहिली ज्यांचं कुटुंब या सगळ्या लोकशाहीच्या लढ्यामध्ये उद्ध्वस्त होऊन गेलं, परंतु आपला देश हा मुळातच लोकशाहीचा पुरस्कार करणारा आपला देश आहे आणि जिवंत जिवंत लोकशाही हीच आपल्या देशाची प्रगल्भता आहे. मजबूत संविधान आणि लोकशाही चिरंतन काळ टिकण्याकरता संकल्प या निमित्त आपण सर्व करूया. आज हा सत्काराचं आयोजन करताना मी खरं विजयरावांचं मनापासून अभिनंदन करीन की विजयराव, आपण हा सगळं संघर्ष घरामध्ये जवळून पाहिलेला आहे, अतिशय जवळून हे अनुभवलेलं आहे याच्या स्मृती आपल्या सारख्या डोळ्यासमोर असतील पाटलांच्या नावानं. आणि कोपरगाव तालुका तसा संघर्षाच्या काळामध्ये सगळ्या अग्रभागी होता, हे मला या ठिकाणी निश्चितपणे येतं या ठिकाणी त्याचा उल्लेख केला पाहिजे. आणि आज या सर्व आपल्या मंडळीचं या समर्पित भावनेने आपण हे सगळ्या लोकशाही जीवन ठेवण्याचं काम हे निरंतर प्रक्रिया लोकशाहीमध्ये माणसाला मूलभूत अधिकार देण्याकरता आपण जे सर्वस्व अर्पण केलं, तर आज आपला सत्कार माझ्या हस्ते करण्याचं मला भाग्य मिळालं, हे मी स्वतःलाच भाग्यवान समजतो. ही संधी मला विजयवाडी प्राप्त करून दिली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून नमन करतो. विजयराव, आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.